देशातच नाही तर जगभरामध्ये ज्यांच्यामुळे झाली त्या आपल्या गावचे सुपुत्र आदरणीय श्रद्धेय डॉक्टर विश्वनाथरावजी कराड सर यांनी नुसती मंदिरं उभा केली नाहीत तर यांनी या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ज्ञानाची मंदिरं उभा केली आणि त्या मंदिराच्या उभारणीमधून अनेक पुढच्या पिढ्या घडवण्याचं काम सरांच्या हस्ते झालं. आणि आज आपण सगळे गावकरी नशीबवान आहोत की कराड सर हे आपल्या रामेश्वरचे सुपुत्र आहेत. आज आपण पाहत असाल की एकदा माणूस मोठा झाला, शिकला, चार पैसे जवळ आले की त्या माणसाला स्वतःचं गाव, स्वतःचे भाऊ, स्वतःची आई वडील सगळे विसरून जातात. पण आजपर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं असं आपण सगळ्यांनी साक्षीदार आहात की सरांचा एकही सण पुण्यामध्ये झालेला नाही किंवा एकही सण पुण्यामध्ये होत नाही. आपल्या गावातील हरिनाम सप्ताह असेल, मला वाटतं हे चाळीस बेचाळीसावं वर्ष आहे, पण आजपर्यंत सर हरिनाम सप्ताहाला कधी आले नाहीत असं कधी झालं नाही. आजपर्यंत सर कधी दिवाळीच्या सणाला गावाकडे आले नाहीत असं झालं नाही. आजपर्यंत कधी लक्ष्मीच्या सणाला सर गावाकडे आले नाहीत असं कधी झालं नाही. असा माणूस आपल्याला भेटणं आणि या माणसाच्या संस्कारामध्ये आपल्याला वाढता येणं हे सुद्धा आपलं भाग्य आहे. आज रामेश्वर सारख्या ठिकाणी एक छोटंसं गाव आहे, या छोट्याशा गावामध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर असेल, आपल्या आपल्या गावाचं ग्रामदैवत संत गोपाळबाबा महाराजांचं मंदिर असेल, आपल्या गावामध्ये बुद्ध विहाराचं मंदिर असेल, आपल्या गावामध्ये देवीचं मंदिर असेल, आपल्या गावामध्ये मस्जिद असेल, दर्गा असेल आणि त्याला जोडणारा राम रहीम सेतू असेल, हे एका छोट्याशा गावामध्ये मानवता तीर्थ काय असतं हे दाखवण्याचं आणि जगाला संदेश देण्याचं काम आपल्या रामेश्वरमधून होतं. आज हे सगळं करत असताना अण्णाभाऊ आपण ज्या संप्रदायाच्या संस्कारामध्ये वाढलो, मी अभिमानाने सांगतो अण्णाभाऊ, मी माझ्या मतदारसंघामध्ये साडेपाचशे भजनी मंडळांना साहित्य दिलं आणि त्याच्या माध्यमातून जवळपास दोनशे महिला भजनी मंडळांना मी साहित्य दिलं. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातूनच एकात्मता, आपुलकी, प्रेमभाव, आदरभाव एकमेकांच्या मनामध्ये निर्माण होतो आणि ते निर्माण करण्याचं काम आपल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आज सर तुमच्या आशीर्वादाने होतंय. आज तुम्ही जगभर नाव कमवलं, त्या नाव कमवण्याच्या मागे तुमची जिद्द, चिकाटी, कष्ट या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीमागे, तुमच्या पाठीमागे असणारा परमेश्वराचा आशीर्वाद, आमच्या प्रयाग काका कराडांचा आशीर्वाद आणि आमच्या दादांचा आशीर्वाद यांच्या जोरावर आपण आज एवढं मोठं विश्व निर्माण केलं आणि त्या विश्व एवढं निर्माण करून सुद्धा आपल्याला कधी त्याचा गर्व आला नाही किंवा कधी तुम्हाला असं मी केलं असं कधी तुम्ही दाखवलं नाही. याच्यामध्येच खरं तुमच्या अंगातली जी ताकद आणि शक्ती आहे ती लक्षात येते. कारण की आमच्यासारखा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता छोटं मोठं यश मिळालं तर आम्ही हुरळून जातो, आमच्यामध्ये अहमपणा येतो. पण सरांच्याकडे बघितल्यानंतर एक काय असावं माणूस कसा असावा, माणसाचे विचार काय असावे हे बघण्याचं काम सरांच्यामध्ये आम्हाला दिसतं. आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत. आता आमच्या मंगेश बापूंनी सांगितलं की आम्ही कराड कुटुंब तर भाग्यवानच आहोत, पण आपण रामेश्वरकर सुद्धा भाग्यवान आहोत की आपण राम अण्णाभाऊंच्या सहवासामध्ये, अण्णाभाऊंच्या संस्कारामध्ये वाढतोय. आज याचं भाग्य आपल्या सगळ्यांना मिळतंय. आणि आज त्या रामेश्वरचं नामकरण होत असताना ज्या उदात्त म्हणजे सरांनी विचार करून हे नामकरण केलेलं आहे, माझी गावातल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या तरुण भावांना, माझ्या माता भगिनींना विनंती आहे की जे सरांचं एक स्वप्न आहे की माझं गाव जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर गेलं पाहिजे, माझ्या गावाचं नाव जगाच्या पातळीवर गेलं पाहिजे, आणि तसं वागण्याचं काम आपण आज एक संकल्प केला पाहिजे की माझ्या गावामध्ये आम्ही भेदभाव करणार नाही, आम्ही एका मनानं, एका विचारानं, एका जीवानं, एका ताटामध्ये जेवणाचा प्रयत्न करू आणि गावाचा आणि आपल्या सगळ्यांचा सर्वांगीण विकास करून घेण्याचं काम करू. आज आपण नशीबवान आहेत. आज आपल्या छोट्याशा गावामध्ये सरांनी कराड रुग्णालय बांधलं, तिथंच लायब्ररी म्हणजे ग्रंथालय बांधलं, त्याच्यानंतर आता पाठीमागं मोठा सभामंडप बांधताय. अण्णाभाऊ हे कुणी विचारही करू शकत नाही, पण तुमच्या मनामध्ये त्या संकल्पना येतात कशा आणि त्या संकल्पना सत्यात उतरवण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये फक्त परमेश्वराच्या आशीर्वादाने येतं, कारण की तुमच्यामध्ये सुद्धा परमेश्वराचा आशी अंश कुठंतरी आम्हाला दिसतो. कारण की ही कामं अशी सहजासहजी होत नाहीत. माणसाला एक घर बांधायचं म्हणलं तर त्याचं आयुष्य जातं, पण सरांनी शेकडो ज्ञानाची मंदिर उभा केली, अनेक आपल्या परमेश्वराची मंदिर उभा केली आणि त्यांच्या हातून हे मोठं काम होतं. आज मंगेश बापूंनी सांगितलं की पुण्यामध्ये सग-, जगातला सगळ्यात मोठा डोम, जवळपास दोनशे कोटी रुपये पैसा किती खर्च झाला याच्यापेक्षा तो जगातला जो सर्वात मोठा डोम उभा राहण्याचं काम तुमच्या हाताने झालं. तसंच आळंदी देहू असेल, आपल्या पंढरपूरमध्ये वाखरी असेल, आपण वारीला जात असताना तुम्ही बघितलं असेल की लाखो लोकांचं अन्नदान प्रयाग अक्कांच्या कृपा आशीर्वादाने आणि अण्णाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो आणि तिथं नाव कुणाचं निघतं तर रामेश्वरचे कराड म्हणून निघतं. त्यामुळं माझ्या रामेश्वरमधल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या भावांना विनंती आहे, याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि अशी माणसं म्हणजे देव कशात बघायचा असतो तर देव आपल्या अण्णाभाऊंमध्ये बघा, अण्णाभाऊंमध्येच देव आहे हे तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. त्याच्यामुळं परत एकदा मी गावामध्ये कधी अनुभव भाषण केलं नाही, मी राजकारणात खूप भाषणं केली पण रामेश्वरमध्ये कधी भाषण केलं नाही. पहिल्यांदा तुमच्या समोर मी भाषण करतोय, पण मला हे भाषण करत असताना मला एक माझं छाती भरून येते की माझी मी सरांच्या कुटुंबातला आहे, माझ्यावर त्यांचे संस्कार आहेत आणि त्या संस्कारामुळेच मी काही चार गोष्टी चांगल्या करू शकतो याचा अभिमान मला स्वतःला आहे. आणि असंच भविष्य काळामध्ये सुद्धा आपण सगळेजण मिळून सरांच्या स्वप्नातलं गाव साकार करण्यासाठी प्रयत्न करूयात, एवढंच या प्रसंगी बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.